लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
लवकरच संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि प्रवरानगरच्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. या दोनही कारखान्यांच्या निवडणुकीसाठी राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण यांच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे. यात थोरात कारखान्याची जबाबदारी उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांच्याकडे दिली गेली आहे, तर विखे पाटील कारखान्यासाठी शिर्डीचे उपविभागीय अधिकारी माणिक भाऊराव आहेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नगरसह राज्यामध्ये नावलौकिक असणारा संगमनेरचा थोरात कारखाना आणि प्रवरानगरचा विखे पाटील कारखाना निवडणुकीसाठी आता तयारी सुरू झाली आहे. यासाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून आता निवडणूक निर्णय अधिकारी यांचीही नियुक्ती राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण यांच्या वतीनं केली गेली आहे. यात संगमनेरच्या थोरात कारखान्यासाठी संगमनेरचे उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांची नियुक्ती करण्यात आली असून या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे काम पाहणार आहेत. तर प्रवरानगरच्या डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्यासाठी शिर्डीचे उपविभागीय अधिकारी माणिक आहेर हे काम पाहणार असून त्यांना Rahata येथील तहसीलदार अमोल रमाकांत मोरे हे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून मदत करणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.